छत्रपती शिवरायांच्या चरणी नतमस्तक होत आई वडिलांचा आशीर्वाद घेत मंगेश चव्हाण यांनी सपत्नीक मतदानाचा हक्क बजावलेला आहे. मतदान केल्यानंतर प्रसारमाध्यमांसमोर बोलताना त्यांनी सांगितले की, मतदार राजांना माझे आव्हान आहे की मी गाव आणि देशसाठी मतदानाचा हक्क बजावलेला आहे. आपणही आपल्या मतदानाचा हक्क बजवावा. अधिकार आमचा न्यूज नेटवर्क, चाळीसगाव.
लोकशाहीला बळकट करण्यासाठी सगळ्यात मोठा उत्सव आज आहे. मी माझा अधिकार पार पाडला, तुम्ही सगळ्यांनी तुमचा अधिकार पार पाडा. यासाठी की ज्या ज्या वेळेस सज्जन शक्ती घराच्या बाहेर येऊन आपला अधिकार पार पाडत नाही त्यावेळेस दुर्जन राज करतात आणि चुकीच्या पद्धतीने आपल्याला पश्चाताप होतो. त्यामुळे मी आपल्या माध्यमातून चाळीसगावातली महाराष्ट्र जनतेला आवाहन करेल की आपण सर्वांनी आपली ताकद ही लोकशाहीच्या माध्यमातून दाखवावी आणि <clears throat> आपल्याला येणाऱ्या काळात योग्य तो उमेदवार आपल्या जोही मनात असेल, जो आपली कामं, सुख दुःख, अडी अडचणी, विकास जो अजेंडा घेऊन जात असेल त्याला निवडून द्यावं.